मोरया स्पोर्ट्स पाली आयोजित भव्य कबड्डी स्पर्धा सन दोन हजार चोवीस पर्व तिसरे आणि या तिसऱ्या पर्वाचा सेमीफायनलचा दुसरा सामना मोरया पाली विरुद्ध दत्तसेवा निवसर दोन्ही संघांदरम्यान झालेला सामना आपण पाहतोय. फायनलमध्ये प्रवेश करण्यासाठी दिली जाणारी ही झुंज आपण पाहतोय. या आधीच्या झालेल्या सामन्यामध्ये सेमीफायनलचा पहिला सामना जो झाला जय हनुमान हेळवण विरुद्ध जय हनुमान झरेवाडी, त्या सामन्यामध्ये इतिहास कायम राखला गेला. जय हनुमान झरेवाडी संघ विजयी ठरला आणि फायनलमध्ये प्रवेश केला आहे. गतवर्षीचा विजेता संघ पुन्हा एकदा फायनलमध्ये प्रवेश करतोय आणि आता मात्र ही सेमीफायनलची दुसरी लढत आपल्याला पाहायला मिळते. मोरया पाली विरुद्ध दत्तसेवा निवसर. प्रथम चढाईमध्ये समोरच्या संघाचा डिफेन्स इथे चाचणी केली गेली जर्सी क्रमांक अठरा याच्या माध्यमातून आणि आता मात्र प्रत्युत्तर दाखल केलं जाते. दत्तसेवा निवसरचा जर्सी क्रमांक नऊ परिधान केलेला रोशन मुख्य चढाईवीर म्हणून त्याला या संघामध्ये स्थान दिलं गेलंय आणि निश्चितच प्रथम चढाईमध्ये राईट कॉर्नरच्या दिशेने चढाईला सुरुवात केली. राईट कॉर्नरला आपण विक्रांत माईन, लेफ्ट कॉर्नरला यश माईन आपल्याला पाहायला मिळतोय. मिडल कव्हरला आपण जर पाहिलं तर लेफ्ट कव्हरला रोशन गराटे. निश्चितच याच्यापासून थोडासा सावध खेळ करावा लागेल. वारंवार या स्पर्धेमध्ये लेफ्ट कॉर्नरची जी पोझिशन असते त्या पोझिशनवरती खेळत असताना चांगल्या खेळाचं प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळालं आणि इथे मात्र नजर हटी आणि दुर्घटना घटी, लाजवाब प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळतंय. चकवा देण्याचा प्रयत्न आणि जर्सी क्रमांक दहा सुमेधाच्या माध्यमातून चलाक चढाई आपल्याला पाहायला मिळाली. स्वप्नील चढाई करण्यासाठी तयार होता आणि निश्चितच हे जाळं विणलं गेलं होतं दत्तसेवा निवसर संघाचा इथे एक खेळाडू बाद करण्यासाठी. स्वप्नील गडशी इथे चढाईसाठी तयार होता आणि तिथनंतर त्वरित कोणत्याही खेळाडूचं लक्ष नसताना इथे परशिफ्ट करण्यात आली सुमेध सावंत माध्यमातून आणि एक मोहरा गारद करण्यात यश आलं आणि संघाचा श्री गणेश होतो. एक गुण मिळतोय तो मोरया पाली संघाला. दरम्यान प्रत्युत्तर दाखल केलं जातं इथे मोरया पाली संघाकडून जर्सी क्रमांक अठरा परिधान केलेलं यश सहा मोरे मैदानावरती असताना दोन दोन दोनची क्षेत्रफळ आणि इथे मात्र जखडले गेले, शिकार केली जाते बॅकहोल्डच्या स्वरूपात. रायडर होईल गारद, एक गुण मिळतोय तो दत्तसेवा निवसर संघाला. निश्चितच सांघिक प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळतोय आणि आता मात्र प्रत्युत्तर दाखल केलं जात आहे जर्सी क्रमांक दोन एक याच्या माध्यमातून. तिसरी चढाई असेल do or die raid आणि इथे मात्र पॉईंट घ्यावा लागेल अथवा मैदानाच्या बाहेर जावं लागेल. सहा मैदानावरती असताना इथे मात्र डिफेन्समध्ये थोडासा संयम राखावा लागेल मोरया पाली संघाला. रायडरला आवश्यकता असेल स्ट्रगल करण्याची आणि इथे मात्र जर्सी क्रमांक दहा सुमित सावंत आता मात्र लेफ्ट कॉर्नरची भूमिका बजावताना आपल्याला पाहायला मिळतोय. वेळ कमी होत असताना इथे मात्र थोडंसं प्रेशर वाढलेलं आपल्याला पाहायला मिळतोय आणि जबरदस्त अँकल आपल्याला पाहायला मिळाला सुमेध याच्या माध्यमातून. एक गुण मिळतोय मोरया पाली संघाला. निश्चितच सामन्याच्या सुरुवातीच्या काही मिनिटांमध्ये तिथे हवी ठरताना आपल्याला पाहायला मिळतोय मोरया पाली संघ. सेमीफायनलचा चाललेला सामना आपण पाहतोय. या आधीच्या झालेल्या सेमीफायनलचा पहिला सामन्यामध्ये जय हनुमान झरेवाडी संघ विजेता ठरवून फायनलमध्ये प्रवेश केलाय सलग दोन वर्ष आणि येथे मात्र एक गुण मिळतोय तर स्वप्नील गडशीला चेस्ट ब्लॉक करण्यासाठी आला आणि तितकंसं सोपं नाही आहे. स्वप्नील याला जर तुम्हाला टॅकल करायचं असेल तर निश्चितच वेस्ट साईडच्या खाली त्याला टॅकल करावा लागेल, डबल टाय होल्ड करावा लागेल, अँकल होल्ड करावा लागेल. जर तुम्ही त्याच्या चेस्टवरती ब्लॉक करायला गेला तर निश्चितच त्याच्या पॉवरने तो निश्चितच तुम्हाला मिडलाईनपर्यंत झोकून नेऊ शकतो. आणि इथे मात्र जबरदस्त चेन टॅकल आपल्याला पाहायला मिळतोय सुमेध आणि यशाच्या माध्यमातून केली गेलेली पकड आणि एक मोहरा गारद होईल दत्तसेवा निवसर संघाचा आणि गुण मिळतोय तो मोरया पाली संघाला. आता मात्र चार मोरे मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतोय ते दत्तसेवा निवसर संघाच्या क्रीडांगणामध्ये आणि रायडिंग मारुती सज्ज झालाय तो दत्त मोरया पाली संघाचा जर्सी क्रमांक सात परिधान केलेला बाहुबली स्वप्नील गडशी. आता मात्र सावध पवित्राची चढाई आजमावली जाते स्वप्नीलच्या माध्यमातून, कारण का त्याला माहिती आहे समोरच्या संघाच्या क्रीडांगणामध्ये चार मोरे आपल्याला पाहायला मिळतात आणि दोन कव्हरचा अंतर इथे वाढलेलं आपल्याला पाहायला मिळतं, त्यामुळे थोडीशी कसरत करावी लागते आणि त्याचा अभाव पडलेला आपल्याला पाहतोय. तर स्वप्नील याच्यावरती रेड व्हॅलिड केले गेले आणि त्यानंतर लगेचच आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतला, म्हणजे निश्चितच समोरच्या संघाची तिसरी चढाई असू शकते. परंतु इथे मात्र सुमेध सावंत जर्सी क्रमांक दहा परिधान केलेला चढाईपटू आणि दत्तकृपा निवसर संघाच्या रणनीतीचा जर आपण विचार केला तर निश्चितच डिफेन्सवरती खेळण्याचा विचार केला गेला आहे. वारंवार रेड व्हॅलिड करून आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परत आहेत आणि तदनंतर तिसऱ्या चढाईसाठी आमंत्रित करता येते मोरया पाली संघाला. परंतु मोरया पाली संघ देखील त्यांच्या वरचढ रणनीती आपल्याला पाहायला मिळते. सलग दोन चढाई असफल ठरवता येतात आणि निश्चित तिसऱ्या चढाईमध्ये पॉईंट घेण्याचा प्रयत्न करतील डिफेन्समध्ये देखील. आता मात्र जर्सी क्रमांक सात इथे मात्र रेड व्हॅलिड केली गेली आणि तदनंतर आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतला. आता मात्र तिसरी चढाई असेल do or die raid. Swapnil Gadshi याच्यावरती विश्वास दाखवला गेलाय. चार मोरे मैदानावरती असताना इथे मात्र एक डिफेंडर सेल्फ आउट होतोय आणि पुन्हा एकदा तीच चूक आपल्याला पाहायला मिळते. स्वप्नीलला जर तुम्हाला टॅकल करायचं असेल तर निश्चितच त्याच्या वेस्ट साईडच्या खाली त्याला टॅकल करावा लागेल आणि वारंवार त्याच चुका करा केल्या जात आहेत. दरम्यान पुन्हा एकदा इथे सामन्याला सुरुवात केली जाते. तर पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात केली जाते. जर्सी क्रमांक दहा इथे मात्र do or die raid असेल, सबस्टिट्यूट केलं जाते. संघामध्ये विश्वास दाखवला गेलाय. इथे मात्र आवश्यकता नव्हती, आत्महत्या केलेली आपल्याला पाहायला मिळते यशाच्या माध्यमातून. तिसरी चढाई होती आणि इथे मात्र आवश्यकता होती ते रायडरला, परंतु ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न, मिडलाईनच्या जवळ टॅकल करण्याचा प्रयत्न होता. कोणताही अँगल इथे तयार झालेला नव्हता ब्लॉक करण्यासाठी आणि त्याचाच फायदा इथे उचलला गेला. एक मोहरा गारद केला गेला जर्सी क्रमांक सात याच्या माध्यमातून. निश्चितच सबस्टिट्यूट त्याला केलं गेलं होतं आणि त्याचा त्या विश्वासावरती खरा उतरलाय. एक गुण मिळतोय तो दत्तसेवा निवसर संघाला. दरम्यान जर्सी क्रमांक दहा परिधान केलेला सुमेश सावंत इथे रॅपिड पद्धतीत चाललेली चढाई आपण पाहतोय. तीन मोरे मैदानावरती असताना सुपर टॅकलची सुवर्ण संधी असेल ती दत्तसेवा निवसर संघाकडे. दरम्यान इथे मात्र कोणताही धोका पत्करत नाहीये. रेड व्हॅलिड करून आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतोय. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक एक रायडिंग मारवती सज्ज असेल दत्तसेवा निवसर संघाचा. सहा मोरे मैदानावरती असताना दोन दोन दोनची क्षेत्रफळ इथे सजवली गेले. सहा विरुद्ध एक चाललेला सामना आपण पाहतोय. लेफ्ट कॉर्नरच्या दिशेने चाललेली चढाई. आता मात्र आपल्या संघातील खेळाडूंना जर पुन्हा एकदा रिलाईव्ह करायचं असेल तर निश्चितच टच पॉईंटची आवश्यकता असेल ती दत्तसेवा निवसर संघाला. आणि आता मात्र पुन्हा एकदा रायडिंग वरती सज्ज असेल बाहुबली स्वप्नील गडशी, जर्सी क्रमांक सात. पुन्हा एकदा खोलवरती जाऊन लेफ्ट कव्हरला इथे हँडच्या स्वरूपात बाद केल्याचा दावा करतो. एक मोहरा आझाद होईल. Point goes to Morya Pali. दरम्यान पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात केली जाते. आता मात्र जर्सी क्रमांक सात पुन्हा एकदा रायडिंग वरती सज्ज असेल. फुल हाऊस आपल्याला पाहायला मिळते. मोरया पाली संघाचं दोन एक दोन दोन जे क्षेत्र इथे सजवले गेले. राईट कॉर्नरच्या दिशेने चढायला सुरुवात केली आणि तदनंतर मिडल कव्हरवरती अटॅक करण्याचा प्रयत्न. मिडल कव्हरला जर आपण पाहिलं तर रोशन गराडे आपल्याला पाहायला मिळतोय आणि याच्यापासून वारंवार सावध खेळ केला जातोय दत्तसेवा निवसर संघाच्या प्रत्येक खेळाडूकडून. आणि आता मात्र चढाईसाठी दाखल झालाय जर्सी क्रमांक सात स्वप्नील गडशी. दोन खेळाडू मैदानावरती असताना इथे काय घडेल, इथे ऑल ऑफ दिला जाईल का स्वप्नील गडशी याच्याकडून? खोलवरती जाऊन टॅकल करण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा त्याच चुका वारंवार इथे केला जात आहे. चेस्ट ब्लॉक करण्याचा प्रयत्न केला जातोय स्वप्नीलला आणि ऑल आउटच्या स्वरूपात चार गुण मिळत आहेत ते. इथे मात्र ऑल आउट नंतर पुन्हा एकदा ऑल इन झालाय दत्तसेवा निवसर संघ. पुन्हा एकदा नव्या उमेदीने खेळण्यासाठी सज्ज होईल का? आपल्या माध्यमातून झालेल्या चुका इथे सुधारल्या जातील का? आणि वारंवार स्वप्नीलला चेस्ट ब्लॉक करण्याचा प्रयत्न इथे केला जातोय, त्याला थोडंसं ती रणनीती इथे बदलली जाईल का? दरम्यान एक गुण इथे मिळवला जातोय. ॲडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न मिडलांच्या जवळ ब्लॉक करण्याचा प्रयत्न केला गेला विक्रांताच्या माध्यमातून, परंतु रायडर इथे सक्सेसफुल ठरतोय. चेस्टचा सपोर्ट घेऊन इथे मात्र ट्विस्ट करतोय आणि मिडलांवरती झोकून दिलं आणि आपल्या संघासाठी एक गुण मिळवतोय तो रोशन. आता मात्र रायडिंग मध्ये सज्ज असेल तो जर्सी क्रमांक अठरा यश माईन आणि सिंगल हँडेड टॅकल आपल्याला पाहायला मिळतोय. जर्सी क्रमांक चाराच्या माध्यमातून कमाल केली जाते. वैजयंत दाडवे आपल्याला पाहायला मिळतोय संघाचा कर्णधार. इथे कुठेतरी आता मात्र कमबॅक करताना आपल्याला पाहायला मिळतो तर दत्तसेवा निवसर संघ निश्चितच नव्या उमेदीने आणि नव्या जोशाने खेळण्यासाठी सज्ज असेल. जर्सी क्रमांक नऊ आता मात्र पाच मोरे मैदानावरती असताना दोन एक दोन चे क्षेत्र इथे सजवली गेली आहे. राईट कॉर्नरने चढायला सुरुवात करतोय आणि इथे मात्र परशूट करण्याचा प्रयत्न प्रयत्न मात्र फसतोय. आता मात्र रेडी व्हॅलिडी केली जाते. लेफ्ट कॉर्नर दिशेने चढायला सुरुवात करतोय. बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला जातोय सुमेधाच्या माध्यमातून. गुणफलकाचा जर आपण विचार केला तर मोरया पाली दहा गुणांवरती असताना दत्तसेवा निवसर संघ चार गुणांवरती खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. सहा गुणांनी पिछाडीवरती असेल तर दत्तसेवा निवसर संघ इथे मात्र पिछाडी भरून काढली जाईल का? निश्चितच ऑल आउट झाल्यानंतर पुन्हा एकदा कमबॅक करण्यासाठी सु-, सुरुवात केली ती दत्तसेवा निवसर संघाकडून. सलग दोन चढाईंवरती दोन गुण घेण्यात यशस्वी ठरले होते दत्तसेवा निवसर संघाचे चढाई बुटा. आता मात्र आव्हान असेल जर्सी क्रमांक सात याच्या समोर पाच मोरे मैदानावरती असताना बोनस गुण ऑफ असेल. खोलवरती जाऊन इथे टच पॉईंट घ्यावे लागतील. आपल्या संघाला जर इथे कमबॅक करून द्यायचं असेल तर वारंवार प्रत्येक चढाईमध्ये इथे पॉईंट स्कोर करावे लागतील. तसेच डिफेन्समध्ये देखील थोडासा सपोर्ट द्यावा लागेल दत्तसेवा निवसर संघाला. बचावपटू व मालिकावीर असे उत्कृष्ट पारितोषिके देखील दिले जातील. दरम्यान पुन्हा एकदा सामन्याकडे वळतोय. सामन्याला ती सुरुवात केली जाते. मोरया पाली संघाकडून चढाईसाठी येत होतं जर्सी क्रमांक दहा परिधान केलेला सुमित सावंत सात मोरे मैदानावरती असताना थोडीशी सावध पवित्राची चढाई आपल्याला पाहायला मिळते. समोरचा संघातील डिफेन्स इथे अनसेटल करण्याचा प्रयत्न, डिफेन्सकडून चुका घडवून आणण्याचा प्रयत्न इथे केला जातोय सुमित याच्या माध्यमातून. टचलाईनवरती चाललेली चढाई आपण पाहतोय रॅपिड पद्धतीचा फुटवर्कच्या माध्यमातून. दरम्यान इथे मात्र रेड व्हॅलिड केली जाते आणि आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परत होतोय आणि गुणफलक असेल मोरया पाली दहा गुणांवरती असताना दत्तसेवा निवसर संघ चार गुण.
अबे पाणी दे बेशट, मला वाटलं आचार्य झालाय. अबे बुक्की तो
पुन्हा एकदा इथे सामन्याला सुरुवात केली जाते. सामन्याच्या अंतिम पर्वामध्ये आता आपण प्रवेश करतोय. गुणफलक जर आपण पाहिलं तर मोरया पाली अकरा गुण, दत्तसेवा निवसर संघ सहा गुण, तब्बल सात गुणांची आघाडी असेल ती मोरया पाली संघाकडे. परंतु या सेकंडामध्ये प्रथम चढाईमध्ये दत्तसेवा निवसर संघाचा जर्सी क्रमांक नऊ पाच मोरे मैदानावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत मोरया पाली संघाच्या क्रीडांगणामध्ये. दरम्यान दुसऱ्या पर्वामधील प्रथम चढाई घेऊन मोरया पाली संघाकडून चढाईसाठी दाखल होतोय जर्सी क्रमांक दहा परिधान केलेला सुमित सावंत. फुल हाऊस आपल्याला पाहायला मिळतंय दत्तसेवा निवसर संघाच्या क्रीडांगणामध्ये. दोन एक दोन दोन क्षेत्र सजवली गेले आणि इथे मात्र ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न, आवश्यकता नव्हती. एक गुण मिळतोय मोरया पाली संघाला. डबल अँकल करण्याचा प्रयत्न, परंतु मिडलाईनच्या खूप जवळ टॅकल करण्याचा प्रयत्न केला गेला आणि तदनंतर मिडलाईन वरती झोकून दिलं गेलं आणि एक गुण मिळतोय तो मोरया पाली संघाला. सहा मोरे सात मोरे मैदानावरती असताना इथे मात्र जर्सी क्रमांक नऊ याच्यावरती विश्वास दाखवला गेला. रोशन आपल्या संघासाठी वारंवार चढाई करत असताना राईट कॉर्नरच्या दिशेने चाललेली चढाई आपण पाहतोय आणि निश्चितच राईट कॉर्नर दिशेने चढाई करत असताना लेफ्ट कव्हरला रोशन कराटे आपण पाहतोय, त्याच्यापासून वारंवार सावध खेळ केला जातोय आणि आता मात्र प्रत्युत्तर दाखल केलं जाते. रायटिंग मध्ये सज्ज असेल तो जर्सी क्रमांक सात परिधान केलेला स्वप्नील गडशी याच्या माध्यमातून जास्तीत जास्त वेळ काढण्याचा प्रयत्न केला जाईल. या सामन्यामध्ये जो विजेता संघ असेल तो फायनलमध्ये प्रवेश करेल आणि जय हनुमान झरेवाडी संघासमवेत विजय चषकावरती नाव कोरण्यासाठी झुंज देताना आपल्याला पाहायला मिळेल. या स्पर्धेचा सेमीफायनलचा दुसरा सामना आपल्या भेटीसाठी आलाय. सामन्यातील अंतिम पर्वामध्ये आपण प्रवेश करतोय. थोड्याच वेळात आपला निकाल हाती येईल की या स्पर्धेच्या फायनलमध्ये प्रवेश करणारा दुसरा संघ कोणता असेल. आणि इथे मात्र रायडर आउट बाद दिला जातो. एक गुण मिळतो तो मोरया पाली संघाला. प्रत्युत्तर दाखल केलं जाते जर्सी क्रमांक दहा याच्या माध्यमातून.
पाच मुळे मैदानावरती असताना दोन एक दोनचे क्षेत्रफळ आपल्याला पाहायला मिळते. सुमेध सावंत इथे चढाईसाठी दाखल. थोडासा सावध पवित्र्याची चढाई आपल्याला पाहायला मिळते. सुमेध याच्या माध्यमातून समोरच्या संघाचा डिफेन्स इथे अनसेटल करण्याचा प्रयत्न, डिफेन्सच्या माध्यमातून चुका घडवून आणण्याचा प्रयत्न केला जातोय. रेड व्हॅलिड केली गेली आणि तदनंतर आपल्या संघाकडे आघाडी असताना ती आघाडी कायम राखण्याचा प्रयत्न केला जातोय तो मोरया पाली संघाकडून. संघ प्रशिक्षक अतुल गराटे इथे आपल्या संघाला मार्गदर्शन करताना आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यांच्या सूचनांचं पालन इथे वारंवार केले जाते. मोरया पाली संघाकडून प्रत्युत्तर दाखल केलं जाते ते दत्तसेवा निवसर संघाचा जर्सी क्रमांक नऊ रोशन गराटे याच्या माध्यमातून आपण वारंवार चढाया जरूर पाहतोय, परंतु त्याच्या हाताला यश मात्र लागत नाहीये. राईट कॉर्नरच्या दिशेने चढायला सुरुवात करतो आणि त्यानंतर मिडल कव्हरवरती अटॅक करण्याचा प्रयत्न, परंतु राईट कव्हर कॉर्नरवरती अटॅक करत असताना खोलवरती जाऊन अटॅक करण्याचा प्रयत्न केला जात नाहीये, कारण का लेफ्ट कव्हरला जर आपण पाहिलं तर निश्चितच रोशन गराटे याच्यापासून सावध खेळ केला जातोय. आणि आता मात्र तिसरी चढाई असेल, do or die raid, jersey क्रमांक दहा याच्या माध्यमातून याच्यावरती विश्वास दाखवला गेलाय. सामोरे मैदानावरती असताना बोनस गुण ऑन असेल, बोनस गुण किंवा टच पॉईंट दोन्हीपैकी एक पॉईंट इथे घ्यावा लागेल. सुमेध याच्यावरती प्रेशर असेल. इथे मात्र फ्लाइंग किक करण्याचा प्रयत्न दरम्यान जबरदस्त बॅकहोल्ड आपल्याला पाहायला मिळाला आणि पॉईंट गोes टू दत्तसेवा निवसर. दरम्यान पुन्हा एकदा सामन्याला इथे सुरुवात केली जाते. जर्सी क्रमांक नऊ रोशन गोनबरे याच्या माध्यमातून वारंवार चढाया मात्र पाहायला मिळतात आणि पुन्हा एकदा चेन टॅकल आपल्याला पाहायला मिळाला. निश्चितच वारंवार राईट कॉर्नर दिशेने चढायला सुरुवात करत होता आणि रोशन याच्यापासून वाचण्यासाठी थोडासा ऍडव्हान्स चढाई आपल्याला पाहायला मिळते रोशन गोनबरे याची, परंतु आता मात्र पाच मोरे मैदानावरती असताना थोडीशी खोलवरती जाऊन कसरत करण्याचा प्रयत्न होता आणि त्याच प्रयत्नांमध्ये इथे मात्र रोशन हावी ठरतोय आणि एक गुण मिळतोय तो मोरया पाली संघाला. दरम्यान इथे मात्र स्वप्नील गडशी रेड व्हॅलिड करतोय आणि आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतोय. एक बोनस गुण मिळतोय तो मोरया पाली संघाला. आता मात्र प्रत्युत्तर दाखल केलं जाते जर्सी क्रमांक एक याच्या माध्यमातून सात मोरे मैदानावरती असताना दोन एक दोन ची क्षेत्रफळ इथे सजवली गेली आहे. राईट कॉर्नरच्या दिशेने चढायला सुरुवात केली आणि त्यानंतर इथे मात्र जबरदस्त कामगिरी आपल्याला पाहायला मिळते स्वप्नील याच्या माध्यमातून. पुढच्या दारात नाही तर पाठच्या दारात येण्याचा प्रयत्न आणि प्रयत्न मात्र सक्सेसफुल ठरतोय तो स्वप्नील गडशीचा. एक गुण मिळतोय मोरया पाली संघाला. सामना संपण्यासाठी पाच अंतिम पाच मिनिटं शिल्लक आणि इथे मात्र गुणफलकाचा जर आपण विचार केला तर दत्तसेवा निवसर सहा गुण, मोरया पाली दहा गुण, मोरया पाली दहा गुण, दत्तसेवा निवसर सहा गुण, तब्बल दहा गुणांची आघाडी घेऊन खेळत असताना मोरया पाली संघ आपल्याला पाहायला मिळतो. या पाच मिनिटांमध्ये इथे कमबॅक केला जाईल का, पलटवार केला जाईल का की पुन्हा एकदा दरम्यान पुन्हा एकदा इथे सामन्याला सुरुवात केली जाते आणि जबरदस्त चेन टॅकल आपल्याला पाहायला मिळतोय सुमेध आणि यशाच्या माध्यमातून. एकीचे बळ मिळते फळ आणि तो आता मैदानाच्या बाहेर पळ. एक गुण मिळतोय तो मोरया पाली संघाला. निश्चितच दमदार खेळाचं प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळते ते मोरया पाली संघाच्या सर्व खेळाडूंकडून. आणि इथे मात्र रायडिंग वरती सज्ज असेल जर्सी क्रमांक सात परिधान केलेला स्वप्नील गडशी. चार मोरे मैदानावरती असताना आपल्या संघाची आघाडी कायम राखण्याचा प्रयत्न. इथे मात्र जबरदस्त डबल टाय होल्ड आपल्याला पाहायला मिळतोय. स्वप्नीलला मैदानाच्या बाहेर जावं लागेल. सामना संपण्यासाठी शेवटची चार मिनिटे शिल्लक असताना मी वारंवार सांगत होतो, स्वप्नीलला जर टॅकल करायचा असेल तर निश्चितच त्याच्या थाय थायवरती अटॅक करावा लागेल, डबल थाय होल्ड करावा लागेल, अँकल होल्ड करावा लागेल. आणि तेच आणि इथे मात्र पुन्हा एकदा चेन टॅकल करण्यात यश येते. सुमेध आणि यश यांची जोडी, एक गुण मिळतोय तो मोरया पाली संघाला. पुन्हा एकदा स्वप्नील गडशी रिला होऊन मैदानाच्या आतमध्ये येताना आपल्याला पाहायला मिळतोय. परंतु आता मात्र रायडिंग मारुती सज्ज असेल तर विक्रांत माईन जर्सी क्रमांक एक परिधान करून खेळणारा मोरया पाली संघाचा कर्णधार आपल्याला पाहायला मिळतोय. आणि इथे मात्र मेन रेडरला थोडासा विश्रांती देण्यासाठी चढाई करण्याचा प्रयत्न असेल तर विक्रांत माईन याचा रेड व्हॅलिड करेल आणि जास्तीत जास्त वेळ काढण्याचा प्रयत्न केला जाईल विक्रांत याच्याकडून. आपल्या संघाची आघाडी इथे कायम ठेवण्याचा प्रयत्न असेल आणि फायनलमध्ये प्रवेश करण्यासाठी एक पाऊल पुढे टाकण्याचा प्रयत्न असेल तर मोरया पाली संघाचा. आणि सामना संपण्यासाठी शेवटची तीन मिनिटे शिल्लक, कुठेतरी विजयाचा सुगंध आपल्याला पाहायला मिळते मोरया पाली संघाच्या क्रीडांगणामध्ये. आणि निश्चितच निराश चेहरे आपल्याला पाहायला मिळत आहेत दत्तसेवा निवसर संघाच्या क्रीडांगणामध्ये. इथे मात्र थोडासा विचार करावा लागेल आणि निश्चितच एक सामना वाईट गेला म्हणून आपला संघ इथे संपला असं होत नाही. पुढच्या स्पर्धेमध्ये तुम्ही चांगला प्रयत्न करून, चांगला सराव करून पुन्हा एकदा नव्या उमेदीने खेळण्यासाठी सज्ज व्हा. इथे मात्र पुन्हा एकदा सामन्याकडे वळतोय. दरम्यान जर्सी क्रमांक अठरा यश माईन इथे मात्र वारंवार चुका केल्या जात आहेत. ॲडव्हान्स टॅकल करण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न, मिडलाईनच्या जवळ इथे टॅकल करण्याचा प्रयत्न केला गेला आणि एक गुण मिळतोय तो मोरया पाली संघाला. दरम्यान इथे मात्र थोडासा सामन्यात खेळाडूंना आत्मविश्वास देण्याचा प्रयत्न केला जातोय. सामना संपण्यासाठी शेवटची दोन मिनिटे शिल्लक असताना गुणफलकाचा जर आपण विचार केला तर मोरया पाली एकोणीस गुणांवरती असताना दत्तसेवा निवसर सात गुणांवरती खेळताना आपल्याला पाहायला मिळते. इथे मात्र पुन्हा एकदा एक गुण मिळतोय तो मोरया पाली संघाला. सामना संपण्यासाठी शेवटचे एक मिनिट शिल्लक असताना इथे मात्र जवळजवळ औपचारिकता या सामन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. मोरया पाली संघ फायनल मध्ये प्रवेश करताना आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा एक मोरा गारद एक गुण मिळतोय मोरया पाली संघाला.
आता मात्र वैजयंत दाडवे ऑलआउट वरती असेल आणि निश्चितच आमच्या मंडळाला वारंवार सहकार्य करणारे व आमच्या मंडळाला मदतीचा हात देणारे आमचे मित्र व या मंडळाचे आधारस्तंभ सिद्धेश गुरकर यांच्या मैदानावरती आणि इथे मैदानावरती एक छोटा खेळ आपल्याला पाहायला मिळतोय. दरम्यान इथे मात्र सामना संपतोय आणि या सामन्यामध्ये विजेता संघ ठरतोय मोरया पाली. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. फायनल मध्ये प्रवेश करणारा दुसरा.